राजकारणात बऱ्याच गोष्टी सस्पेन्स ठेवाव्या लागतात. आम्ही पण पवारसाहेबांचे मावळे आहेत ना, ते शिवसैनिकांचे दुःख मला आज पण माहिती आहे. राजकारणात मला काय वाटतं, त्याच्यापेक्षा समाजाला काय वाटतं हे महत्त्वाचं असतं. ही निवडणूक डायरेक्ट फेस टू फेस उमेदवार याच्यावर निवडणूक दिसते मला.
नमस्कार. नगर दक्षिणची लढत ही महाराष्ट्रातली चर्चेतली लढत होती, कारण की जायंट किलर म्हणून 2019मध्ये ज्यांना ओळखलं गेलं तेच nilesh lanke यावेळी सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. समोर आहेत विद्यमान खासदार sujay vikhe. Vikhe विरुद्ध लंके लढत रंगते. माझ्यासोबत स्वतः nilesh lanke आहेत. सर, तुम्ही कालच म्हणालात की परत जायंट किलर व्हायचंय. जायंट किलर होण्यासाठी काय तयारी सुरू आहे तुमची?
काय नाही, ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे ही कुठल्या राजकीय नेतृत्वाच्या हातात नाही राहिलेली निवडणूक. आणि ज्यावेळेस जनता एखादी निवडणूक हातात घेते त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं. कारण आपले भारत हा क्रांतिकारकांचा देश म्हणून त्या भारत देशाकडे आपण पाहतो. कारण ज्यावेळेस इंग्रजांचं राजवट आपल्या देशावर होती त्यावेळेस घराघरात क्रांतिकारक तयार झाला आणि त्यावेळेस चले जाऊचा नारा दिला आणि ह्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. तसं हे निवडणूकसुद्धा जनतेने हातात घेतलेली आहे.
यावेळी काय वाटतं की लोकसभा निवडणूक मागच्या वेळेस झाली, विधानसभा देखील तुम्ही लढलात, यावेळी पक्ष फुटलेत, अनेक शकलं पडलीत पक्षाची, तुमच्यासोबत काही नवीन चेहरे आलेले आहेत, निवडणुकीत याचा फायदा कसा होईल आणि काही तोटा होणार आहे का?
नाही, निश्चित मला त्याचा फायदा होणार आहे. कारण माझी राजकीय सुरुवात ज्या पक्षातून झाली ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून माझी सुरुवात झाली आणि नंतरच्या काही कालखंडात मी राष्ट्रवादी पक्षात जाऊन विधानसभा लढवली आणि आमदार झालो. त्याचा आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी आदरणीय पवारसाहेबांचा गट आणि शिवसेना उद्धव साहेबांचा गट आणि काँग्रेस ही एक संघ आहे आणि त्या एकजुटीचा फायदा निश्चित मला होईल. बऱ्याच वेळा असं असतं, एखादी महाविकास आघाडी असो, युती झाल्यानंतर पक्षांतरमध्ये मतभेद असतात. जरा जाऊ द्या, त्या पक्षाचा उमेदवार आहे, मग कसं आपण काम करायचं बघू, तेवढ्यापुरतं फॉर्मॅलिटी असते. पण इथं अशी परिस्थिती ह्या मतदारसंघात माझ्या बाबतीत प्रत्येकाला वाटतं की आमचाच उमेदवार आहे.
चर्चा होती की राणी वहिनी निवडणूक लढवतील, तयारी त्यांनी सुरू केली होती, भावी खासदार त्यांचाच उल्लेख होता. मध्येच तुमचं नाव कसं काय आलं? काही प्लॅनिंग होतं की काय?
राजकारणात बऱ्याच गोष्टी सस्पेन्स ठेवाव्या लागतात. राजकारणात सगळं असं एका टायमाला जर सगळं समाजापुढं दाखवलं तर थोड्या अडचणी निर्माण होतात. त्यामुळं सस्पेन्स काय असतात आणि आपण मतांतर जाणून घ्यायचं असतं वेगवेगळ्या माध्यमातून. तर त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच मी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला.
सस्पेन्स फक्त जनतेपुरता होता की राणी वहिनीसाठी सुद्धा सस्पेन्स होता?
नाही, शेवट लोकांची जनभावना काय समज मी जर पहिल्या वेळेस म्हणलो असतो की मला लढायचं, तर मला लोकांची मानसिकता कळायला नसती ना. लोकांची मानसिकता पाहिली मी आधी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या अँगलनी मानसिकता पाहिली. नंतर माझ्या लक्षात आलं की समाजाची जनभावना आहे की मीच उमेदवारी केली पाहिजे. ह्या भावनेचा आदर करणं गरजेचं असतं ना. शेवट बळजबरीने आपण उमेदवार लादणं आणि समाजातून उमेदवारी देणं हा फरक पडतो ना. बळजबरीने उमेदवार लादल्यानंतर त्याचं निश्चित नुकसान होतं आणि समाजाने एखादा उमेदवार सुचवला तर त्याचा फायदा होतो.
काल पवार साहेब स्वतः नगरमध्ये होते, त्यांनी सभा घेतली, तुम्ही अर्ज देखील भरलाय. मुक्कामी शरद पवार होते. शरद पवार काही टिप्स देऊन गेले का तुम्हाला? कारण की बारामतीनंतर त्यांचं लक्ष जास्त नगरकडेच आहे.
टिप्स देण्यापेक्षा आम्ही पण पवारसाहेबांचे मावळे आहेत ना, त्यामुळं साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पण काहीतरी राजकारणात, समाजकार्यात शिकलो आहे आम्ही काही थोडंफार.
नगरचा विचार केला तर हा एकमेव मला वाटतं मतदारसंघ असेल की तिथे तुमच्या सहयोगी 3 आमदार आहेत. तुम्ही स्वतः आहात, रोहित पवार आहात आणि प्राजक्त तनपुरे आहात. तुम्हाला काय वाटतं की 3 आमदार असण्याचा आणि तिथे 3 आमदार नाही आहेत, फायदा तोटा कसा आहे? म्हणजे विशेषतः पाथर्डी असेल किंवा राहुरी असेल या ठिकाणी कशी गणित आहे?
नाही, आता तीन ठिकाणी मी स्वतः, प्राजक्त तनपुरे आणि रोहितदादा पवार आम्ही महाविकास आघाडीचे आमदार आहे आणि ते बाकी जे उमेदवार आमदार जे विरोधात जरी असले तर त्या ठिकाणी आमची काउंटर ताकद आहे.
ओके.
श्रीगोंद्याचा विचार केला तर तिथं आमचे माजी आमदार म्हणून राहुल जगताप ते आहेत त्या ठिकाणी. आमचे पाथर्डीचा विचार केला तर आमचे ढाकणे त्या ठिकाणी त्यांचं चांगलं प्रस्थ आहे. म्हणजे असा नगर शहरामध्ये तिथं अनिल भैया आणि शिवसेना हे एक हे माझं एक तर घरेलू नातं आहे ह्या सगळ्या शिवसेना परिवाराशी, त्यामुळे तिथं निश्चित मला फायदा होईल.
तिकीट जरी राष्ट्रवादीकडून असलं तरी जुनं शिवसैनिक असल्याचा कसा वेगळा फायदा होतो का मतदारसंघात?
साहजिक आहे ना, मी शिवसेनेत तरी नव्हतो मध्यंतराच्या काळात, शिवसेनेच्या विरोधात जरी निवडणूक लढवली पण मी शिवसैनिकांना कधी डावललं नाही, कारण माझ्यातला शिवसैनिक आज पण आहे ना. कारण आपण ज्या परिस्थितीतून मी असो किंवा आमच्या काही शिवसैनिकांनी जी परिस्थिती अनुभवली, म्हणजे शिवसैनिक राहणं म्हणजे मारामाऱ्या, भांडणं आणि केसेस अंगावर दाखल करून घेणं हीच परिस्थिती एक काळ आम्ही पाहिली सगळ्या शिवसैनिकांनी. त्या शिवसैनिकांचे दुःख मला आज पण माहिती आहे. त्या शिवसैनिकांमुळं आज हे सगळं एवढं मोठं साम्राज्य उभं राहिले, प्रस्थ उभं राहिले. तर त्या शिवसैनिकांना डावलून चालणार नाही ना, त्याच्यामुळे मी त्यांच्याबाबतची माझी भावना आजही चांगली होती, उद्या पण चांगली असणार आहे.
पारनेरमध्ये विशेषतः लक्ष विरोधकांचं आहे, तिथे तुमचा माणूस देखील त्यांनी फोडलेला आहे. तेही असंही सांगतात की आम्हाला सर्वाधिक लीड पारनेरमध्येच मिळेल, ते त्यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, पारनेरसाठी काही वेगळं प्लॅनिंग तुम्ही केलं का? कारण की होमटाऊन आहे, तिथून लीड मिळणं फार महत्त्वाचं आहे.
नाही, त्यांना काय वाटत असेल ते मला नाही सांगता येत. ते मोठे माणसं आहे, त्यांना मार्गदर्शन करणारे मोठे लोक असतात.
तर मी पारनेरबाबत नाही बोलणार, पण निकाल लागला पारनेर काय कळेल.
पारनेर व्यतिरिक्त कुठला तालुका वाटतो की सर्वाधिक लीड देऊ शकतो?
आता प्रत्येक तालुक्याची स्पर्धा लागलेली, प्रत्येक तालुक्याचं म्हणणं आहे की आमच्या तालुक्यात आम्ही सगळ्यात जास्त मताधिक्य देणार. मग आम्ही पण अशी एक पैन लागली, ज्या तालुक्यात जास्त लीड बसन त्या तालुक्यातल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे विजयी सभा झाली पाहिजे. त्यामुळे आता प्रत्येक तालुक्यात लीड राहील.
आणि नगर शहरातलं वातावरण कसं आहे? आमदार तुमच्यासोबत नाही येतले.
नगर शहरात बघा ना, आता हे सगळे आमचे सगळे जीवाभावाचे लोक आहेत ना, आमचे सगळे शिवसेना सगळे पक्ष आमच्याबरोबर ना, काँग्रेस झालं, सगळे लोक आहेत ना.
कामाचा विचार केला तर तुम्ही 5 वर्ष आमदार होतात. अशी कुठली कामं आहेत की तुम्ही 5 वर्षात केली ज्याचा फायदा नगर दक्षिणच्या सर्व लोकांना होतोय? अशी काही कामं आहेत का?
मी आमदार म्हणून माझ्या मतदारसंघात चांगल्यापैकी निधी आणून कामं केलेत आणि मतदारसंघाला फायदा होईना असं मी सगळ्यात महत्त्वाचं नगर पाथर्डी आणि नगर मनमाड रस्त्याच्या, नगर करमाळा रस्त्याच्या बाबत मी उपोषण केलं होतं आणि नगर पाथर्डी रस्ता पूर्ण पण झाला, नगर करमाळा रस्तासुद्धा पूर्ण झालेला आहे. आता नगर मनमाड रस्ता हा थोडा झाला नाही, कारण त्यामागं पालकमंत्री आणि स्थानिक खासदाराचा जास्त इंटरफेअर होता, कारण त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता आहे ना, तो नाही झाला. पण ह्या रस्त्यांचा निश्चित आमच्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाला फायदा झालेला आहे.
तुम्ही खासदार झाल्यानंतर 5 अशी कुठली महत्त्वाची कामं आहेत किंवा महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला करायच्यात खासदार म्हणून?
सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, माझ्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव मिळाला पाहिजे. आमच्या दुधाची काय परिस्थिती, दुधाची दरवाढ झाली पाहिजे, शेतकरी आनंदित झाला पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, बेरोजगारीचा प्रश्न आज सगळ्यात महत्त्वाचा भेडसावत आहे. माझं टार्गेट आहे प्रत्येक तालुक्यात एक चांगली MIDC झाली पाहिजे, एक MIDC झाली पाहिजे. आणि बरेच प्रोजेक्ट असे आहेत ते अनेक गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. मी राहुरी तालुक्यात गेलं तर त्या ठिकाणी निळवंडेचा एक प्रश्न आहे, वांबोरी चारीचा प्रश्न प्राजक्त तनपुरे झाल्यानंतर त्यांनी वांबोरी चारीचा प्रश्न सोडवला. आता निळवंडेचा एक पाण्याचा प्रश्न आहे, तो एक 15-16 गावांना त्याचा फायदा होतो. शेवगाव तालुक्यातली एक ताजनापूर योजना आहे, ती एक योजना आहे. आमच्या श्रीगोंदा तालुक्यात पाणी लोकांना भेटत नाही. विसापूरचा एक प्रश्न आहे. आमच्या साकळाईचा एक 35 गावांचा प्रश्न आहे, तो तर त्या साकळाईवर तर अनेक लोकांनी मतं मागितले, आमदार झालं कोण, खासदार झालं कोणी, आत्तापर्यंत काहीच केलं नाही. तो साकळाईचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहे, ते प्रश्न घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि ती प्रश्न सोडवणार आहे. नुसते मतं घेण्यापुरतं लोकांना आश्वासित नाही करायचं. जर आश्वासन दिलं मतं घेण्यापुरतं तर नंतर अडचणी निर्माण होतात, मग आपल्याला कुठंतरी तोंड दडून आपल्याला त्या गावात जावं लागतं. आजची परिस्थिती पाहिली असेल ना तुम्ही, तर त्यामुळं हे कामं मी 100% मार्गी लावणार, कारण हे कामांचं शिवधनुष्य आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे.
मनोज जरांगे फॅक्टरचा प्रभाव अनेक उमेदवारांना दिसतोय. इथे दोन्ही मराठा उमेदवार आहेत. मनोज जरांगे फॅक्टर कुठे जाणवतो का तुम्हाला इथे?
अजून त्या बाबतीत असं मतदारसंघाची मानसिकता काय माझ्या लक्षात नाही आलेली. पाहू काय परिस्थिती.
म्हणजे असं काही कोणी विरोध करतायत किंवा व्यक्त होत आहेत तुमच्याकडे?
नाही नाही, असं विरोध मला आत्तापर्यंत, मी तर 19 दिवस मतदारसंघात फिरलो, 350 गावांपर्यंत मी गेलो, पण असं काय कुठं काय असं विरोध काय कुठं जाणवलं नाही.
आणि जे मित्र पक्ष आहेत ते 100% सोबत आहेत की? कारण की नगरचं राजकारण असं मानलं जातं की थोडं सोयरे धायरे, कुठे पाडापाडी, असं काही यावेळेस दिसतंय का?
नाही, सोयरे धायरे तर एकत्र दिसतात ना. आणि मित्रपक्ष माझ्या पुढं 10 पावलं येत.
कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत, भावनिक आहेत, तुम्हाला निवडून द्यायचं आहे. कार्यकर्त्यांची भावना काय? म्हणजे तुम्ही खाजगीत बोलत असाल, जेव्हा उल्लेख होतो की तुम्ही आमदार झालात तेव्हा काहीतरी बदल घडवला, कार्यकर्ते काय म्हणतात? दादा खासदार नक्की कशासाठी व्हायचं आपल्याला?
आम्ही कुठले पद आमच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या अस्तित्व टिकवण्यासाठी पदांचा मी वापर केलेला नाही. हे पदं समाजासाठी काहीतरी देता आलं पाहिजे, त्यासाठी पदं घ्यायची असतात. त्यामुळे माझ्या सर्व सहकाऱ्यांना माहिती आहे का, ह्या पदांचा फायदा निश्चित सर्वसामान्य लोकांसाठी होईल, गोरगरीब लोकांसाठी होईल. हे सगळ्यांना जाणीव आहे. आता बऱ्याच वेळा राजकारणात पाहतो, फक्त बोलायचे एका बाजूने, आम्ही 50-60 वर्ष झाले आम्ही जिल्हे आमचं नेतृत्व आहे. अरे नेतृत्व आहे तर मग काम करा ना. काम काही नाही, काही लोकांना संस्था टिकवायच्या, काही कोणाला शिक्षण संस्था टिकवायचे, काही वेगवेगळ्या पद्धतीचा अजेंडा असतो. पण आपला अजेंडा सरळ आहे, समाजाचं काम करणं.
अगदी शेवटचा प्रश्न, राणीताई सस्पेन्स ठेवला तुम्ही, आता प्रचार करताना तुम्ही सोबत प्रचार करताय की राणीताई वेगळा प्रचार करतायत?
Separate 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 separate. एका रूटला सगळे फिरून जमणार नाही ना, मग ते बाकी मतदारसंघात अंधार होईल.
मधल्या सस्पेन्सचा फायदा होतोय आता निवडणुकीत त्या फिरतायत.
राजकारणात तुम्हाला एक सांगू का, असं भावनिक होऊन कुठला निर्णय नसतो घ्यायचा. लोकांचे तुम्हाला मन जिंकता आले पाहिजे, लोकांच्या मनात काय आहे तुम्हाला तपासता आलं पाहिजे, तर तो निर्णय घ्यायचा असतो. मला काय वाटतं याला महत्त्व नाही राजकारणात, मला काय वाटतं त्याच्यापेक्षा समाजाला काय वाटतं हे महत्त्वाचं असतं.
विरोधक म्हणतात की ही निवडणूक मोदी विरुद्ध स्थानिक नेते उद्धव ठाकरे पवार आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक कोणाविरुद्ध कोण आहे नगरमधली?
नाही, ही निवडणूक तशी नाही, ग्रामीण भागातली निवडणूक अशी कुठल्या नेत्यावर अवलंबून नाही. ही निवडणूक डायरेक्ट फेस टू फेस उमेदवार याच्यावर निवडणूक दिसते मला तरी.
म्हणजे विखे विरुद्ध लंके अशीच निवडणूक.
अशीच निवडणूक आहे ना, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती येतो नारा आहे ना मतदारसंघात. प्रत्येक गावात गेलं की लोकांचं तेच म्हणणं आहे, एका बाजूला धनदांडगा उमेदवार, एका बाजूला गरीब कुटुंबातला उमेदवार.
तर नक्कीच आपल्यासोबत nilesh lanke होते. त्यांनी ही निवडणूक अगदी थेट केंद्रातले किंवा राज्यस्तरीय राष्ट्रस्तरीय नेते नाही, तर स्थानिक विरुद्ध स्थानिक अशीच लढत आहे असं त्यांचं मत आहे.